बाप रडतो, बाप रडतो ग लेकीच्या माई. पोरी पोरी कुणा कुणाला आहेत? पोरी मुली कुणा कुणाला आहे? मुलगी आहेत, आहेत. ज्याला नाही त्यांनी हात वर करा. पोरगी कुणाला नाही? महिला मंडळ, रसिक बांधव, पोरगी कुणा कुणाला हात वर करा. वा वा वा. बघा, ज्याच्या घरी बेटी त्याच्या घरी धनाची पेटी. मुलगी कुणा कुणाला? रसिक बांधव हात वर करा. पोरगी कुणा कुणाला आहे? हाय तर हाय तर लेकीचे बाप आहेत बर का. मला वाटलं का जावा घरी. नाही ना, चार आहे. असू द्या, असू द्या. सगळ्या श्रीमंत तुम्हीच आहे साऱ्या गावात. म्हणून लेकीचं जिनं म्हणजे काचाच्या भांड्यासारखं. महिला मंडळ, आपलं एकदाच लग्न होतं. यांचे 10 जरी जाय तरी कमी आहे. यांना नावं नाही ठेवतात, आहे का नाही? आणि अजून आपले पूर्वज म्हणतात, बाई भोळा महादेव आहे ग. ही भोळा महादेव आहे, पण टायमाला आगीचा गोळा आहे. म्हणून आपण शांत राहिलं पाहिजे. या ठिकाणी मला सांगायचं आहे, ला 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 ला. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते. लाल डोळ्यावाला आंबट वासावाला दिसला की लेकीचं वाटुळ झालं. आई बाप म्हणतात आमचं घर त्यांना माहिती नव्हतं, मुर्द्याने आमचं घर दाखवलंय. आमचं घर कोणाला माहिती नव्हतं, यांनीच वाटोळ केलं लेकीचं आमच्या, फक्त आंबट पाण्यामुळं. दुसरं काही नकोय आपल्याला. काय पाहिजे? नवरा सुखाचा पाहिजे. नेत्राव, माझी भावजाई सुद्धा तसंच म्हणत असेल. नेत्राव सुद्धा कायम लाल डोळे करतात, पण आज तेवढे केले नाही. हा, याच ठिकाणी नेत्राव स्वामी क्रीडिंग कंपनी शिव चैतन्य साऊथ 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार लेकीसाठी. लेकीचा बाप आहे म्हणून. ला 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 ला. रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. लेकीचं लग्न आहे, सभा मंडप सजलेला आहे, महिला मंडळ, असे सज्जन श्रोते बसलेले आहे सर्व. आणि पोरगी डोईला मंडोळी आहे, भरलेल्या डोळ्याने आईकडे, बापाकडे, नातेवाईकाकडे पाहते आणि म्हणून ती आई म्हणते, रत्नासारखी जतन केली. ताई, अहो चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली. आहा. मी रत्नासारखी जतन केली, बया रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली. चला. लेकीचा बाप, लेकीचा बाप आहे महिला मंडळ. गाणं लेकीचं चालू आहे आणि ह्या गाण्यासाठी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे नंदराज विजय पाटील, राष्ट्रीय युवक, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी, महाराष्ट्राचे.
लाडके नेते पवार साहेबांच्या गटाने, राष्ट्रवादी खास, सर्वात आधी राष्ट्रवादी यांच्या वतीने 2151 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. पोरगी आहे ना? हाय वय, बरं. लेकीच्या बापाच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. बया चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली. ओहो! आहा! वा मास्तर, हो द्या धिंगाणा. बघा, महिला मंडळ, लेक चालली नांदाया, येशी पातोराया बाया, या माझ्या आईची वेडी माया, लांब जातीया घालवाया. हाय का नाही? म्हणून मला म्हणायचंय महिला मंडळ, पोरगी म्हणते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती माय रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली ह्यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. वा वा. महिला मंडळ, हरण चालली कळप सोडून. आई म्हणते जावायला, आई काय म्हणते महिला मंडळ माहित आहे का? जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी. लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. शब्द नीट आहे का महिला मंडळ? लेक एकुलती एक दिली परक्या घरी, कारण तिची ओळख पण नसते, त्या घरात तिला आयुष्य काढावं लागतं, म्हणून परख घर सांगितलंय. एकतर लग्न झालं की आपलं माहेर सुटलं आणि सासर असतंय ते बी आपलं नसतंय, म्हणून आपण आधार आहोत महिला मंडळ. म्हणून मला सांगायचं, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
आहा! क्या बात है. बघा, लेक आपल्या आईला विचारते, आईला काय विचारते माहित आहे? मैया तेरी आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है. 100 रुपये नेत्रावकर द्या म्हणलं की म्हणताय न ग मला कसं आहे? महिला मंडळ खूप कठीण.
कार्यक्रम करणं सुद्धा. म्हणून मला म्हणायचं आहे, पोरगी म्हणते, तेरा घर क्यों बेगाना है माँ, बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है. बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है. बघा, माझे मुस्लिम समाजातील बहिणी आणि भाऊ, ग्रामस्थांनी सांगितलं की सर्वांना कार्यक्रम आवडला पाहिजे, असा झाला पाहिजे, म्हणून ही खास गाणं तुमच्यासाठी आहे. बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है, तूने मुझे जन्म दिया मैया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है मैया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है. पुढच्या कडव्यामध्ये पोरगी बघते, महिला मंडळ, हळदीच्या अंगाने भरलेल्या डोळ्याने बाप रडत आहे. पोरगी म्हणते, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणत आहे, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हार के बाद ही जीत है, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. बाप रडत रडत जावई बापूला म्हणत आहे, बाप रडत आहे आणि जावई बापूला म्हणत आहे, रक्षिक बांधव, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा बेगीन कागद निवा, सांभाळून जा बेगीन कागद निवा रे. महिला मंडळ, आता काटा जरी टोचला आपल्याला बर का, काटा जरी टोचला तरी 2च मिनिटामध्ये हॅलो भैया मला घ्यायला ये बरं, मला नाही नांदायचं. आता तेव्हा तसं नव्हतं. विचारा ह्या आमच्या आईला, होतं का? नव्हतं. पत्र पाठवावं लागायचं, ते पत्र 3 दिवसानं पोचायचं आणि मग त्या लेकीची खुशाली आई बापाला कळायची. म्हणून हा बाप म्हणत आहे, सांभाळून जा बेगीन कागद निवारे, जीव लावा पुरीला माझे जावई बुवा, जीव लावा पुरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
चला. महिला मंडळ, तुम्हाला वाटते माझ्या लेकीसारखी लेक कुणाची नाही? मलाही वाटते माझ्या लेकीसारखी कुणाचीच नाही, आहे की नाही? म्हणून म्हणते, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, पोरीला जातवा मुंबईची हवा. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी. म्हणून जपा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, पोरीला जातवा मुंबईची हवा. पण जावाई बापू, आमची केस तुमच्या पायंदळेवरच जीव लावा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा. जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
चलो. क्या बात है!
Hello hello.
हो द्या वाघोबा. हो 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 हो. तरुण बांधव, एक प्रश्न आहे तुम्हाला. तरुण बांधव, तरुण बांधव, बहीण कोणा कोणाला आहे? बहीण, बहिणी जीव आहे का? नाही, लय आहे वय, मला वाटतं नाहीये. लय आहे, लय जीव आहे, लय जीव आहे. लग्न झालं नाही म्हणून जीव आहे. लग्न झाल्या बहिणीतला जीव निघतो आणि बायकोत बसतो, बरोबर आहे की नाही? नाही बसणार ना? उठून उभा राहा बरं जरा, उठून उभा राहा ना लगा. आज तुझं रूप बघायचंय. जोरदार टाळ्या महिला मंडळ ह्याच्यासाठी. बघा बक्षीस आलं माझ्या आईचं या ठिकाणी. बघा, जयश्री ताई यांच्या वतीने माझ्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आले. मनपूर्वक आभार, धन्यवाद. बायको झाल्यावर बहिणीचा जीव निघणार नाही ना? उठून उभा राहा, देवा शपथ. हा व्हिडिओ सकाळीच पडणार आहे बर का, आणि तुझं लग्न झालं की ते दाखवणार तुला मी येऊन. हा, म्हणून या अशा भावासाठी मला म्हणायचंय. पोरगी म्हणते, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणतोय महिला मंडळ, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून,
सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
ओहो. बहीण म्हणत आहे, दादा भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है भैया, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है, भैया रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है. वा वा. आता बघा महिला मंडळ, जो चित्रपट होता तो म्हणजे माहेरची साडी, म्हणून हा भाऊ म्हणतो, पाठवणीची घटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी. लेक वाट लावायचे, लेकीचं लग्न लागलेलं आहे, लेक वाट लावायचे, वाट लावायची गडबड आहे. अश्रूच्या धारा महिला मंडळ या ठिकाणी लागल्या आणि आई रडते, बाप रडतो, गणगोत रडतोय, म्हणून म्हणायचं पाठवणीची घटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी, गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, निघाली या भावाची लाडी. रसिक बांधव, खरंच मनापासून जी मला बहीण म्हणते ती हात वर करा बरं. क्या बात, क्या बात, क्या बात. तुम्ही कम हात वर केला नाही? पण लाल डोळ्याने करायला पाहिजे का नाही? मला बहीण म्हणता की नाही? हातवर कुणा कुणा कोणाची बहीण आहे मी ते हातवर करा जरा, लाईव्ह फिरवा, लाईव्ह. क्या बात है, क्या बात, क्या बात. म्हणून नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी,
अगं बाई ग, चला. ती माझी आई रडती तेव्हा का, आणि साऱ्या बाया म्हणतात, बाया अहो कार्यक्रम आहे ना, हे कशाला रडता? मनापासून कार्यक्रम जो ऐकतो त्याला अश्रूच्या धारा लागतात. ती लेकीची आई आहे माझ्या आईसारखी. म्हणून बघा, लेक चालली नांदाया, बाप रड चोरावाणी, बाप रडतो, बाप रडतो चोरावाणी, बाप रडतो चोरावाणी, आई अश्रू ढाळी तो मोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी. वा मोरावानी पाटोळे मॅनेजर मॅनेजर मॅनेजर. बघा हो बघा, शेवटच्या वळीमध्ये आता ही किती खुश होतात बघा. लेक कोणाची बी असू द्या, लग्न करून द्यावं लागतं. काय घरात ठेवायची वस्तू आहे का? नाही. पण चांगला मिळाला तर असा काळा मिळू द्या माझ्या भावासारखा, पण निर्व्यसनी असावा. असे दात दिसले पाहिजे जणू काय काळवायच्या कवड्या, पांढरे शिपट दात दिसले पाहिजे, तेव्हा तर कळतंय व्यसन करतोय का नाही, है का नाही? म्हणून मग ज्याची होती त्यानं नेली, ती ज्याची होती त्यानं नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. आम्ही लावलेली माया आज वाया हो गेली.